तेव्हा भगवंत भिक्खूंना म्हणाले, भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, राजाकडून कृपेची, खुशामतीची, कोणत्याही प्रकारच्या लाभाची आशा धरू नये. भगवान बुद्ध म्हणाले, राजाकडून कृपेची, कृपा म्हणजे उदारता किंवा दानशूरता, जसे की गरजूंना मदत करणे किंवा त्यांच्याप्रती सहानुभूती दाखवणे, अशी राजाची कृपा आणि खुशामतीची, खुशामत म्हणजे एखाद्याची स्तुती करणे किंवा त्याला खुश करण्यासाठी खोटे किंवा अतिशयोक्तीपूर्ण कौतुक करणे, अशी खुशामत राजाकडून अशी खुशामतीची कोणत्याही प्रकारच्या लाभाची म्हणजेच फायद्याची आशा धरू नये. बंधूंनो, राजाची खुशामत, कृपा, त्यापासून होणारे लाभ हे भयदायक आहेत. भयदायक म्हणजे भीती उत्पन्न करणारे, भयानक किंवा घाबरवणारे आहेत. सर्वोच्च अशी अढळ शांती साधण्याच्या मार्गातील ते कटू आणि दुःखदायक असे अडसर आहेत.